नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Swapnil Kandalkar माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मिडल स्कूल scholarship शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता ५वी, विषय मराठी, घटक क्रमांक 1, वाचून कल्पना व संकल्पना स्पष्ट करणे. या घटक क्रमांक 1 मधील उपघटक वृत्तपत्रातील बातम्या व जाहिरातींवर आधारित प्रश्न याविषयी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, वृत्तपत्रातील बातम्या व जाहिरातींवर आधारित प्रश्न सोडवण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणं आपल्याला गरजेचं आहे. त्यामध्ये कुठल्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे तर चला बघूया. तर बघा, दिलेली बातमी अथवा जाहिरात काळजीपूर्वक वाचा आणि त्यातील आशय समजून घ्या. दिलेली बातमी आपल्याला काय करायची, काळजीपूर्वक वाचायची आहे आणि त्यातील आशय आपल्याला काय करायचा आहे, व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. बघा, त्यात दिलेले चित्रे, तारखा इत्यादी माहिती नीट लक्षात घ्या. आता ती जी बातमी दिलेली असेल किंवा जाहिरात दिलेली असेल त्यामध्ये काही तारखा दिलेल्या असतील, काही चित्र दिलेलं असेल, तर ही माहिती आपल्याला नीट लक्षात ठेवायची आहे. कारण ज्यावेळेस आपल्याला प्रश्न विचारला जाईल त्यावेळेस ही माहिती आपल्याला आपल्यासमोर आली पाहिजे आणि आपल्या त्या प्रश्नाचं अचूक उत्तराचा पर्याय आपल्याला निवडता आला पाहिजे. त्यानंतर बघा, बातमी अथवा जाहिरात यावर किमान 3 प्रश्न विचारले जातील. आता जी बातमी आहे किंवा जाहिरात आहे याच्यावरती 3 प्रश्न किमान विचारले जातील. आता प्रश्न व त्यासोबत दिलेला पर्यायी उत्तरांचे वाचन करून अचूक उत्तर शोधायचे आहे. आता आपल्याला काय करायचे आहे, प्रश्न दिलेला असेल आणि त्या प्रश्नासोबत आपल्याला 4 पर्याय दिलेले असतील, आपल्याला प्रश्न व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे, ते चारही पर्याय आपल्याला व्यवस्थित वाचून घ्यायचे आहे आणि अचूक उत्तर आपल्याला त्या ठिकाणी शोधायचं आहे. आणि योग्य उत्तर निश्चित करून आपण जे उत्तर शोधलेलं आहे ते उत्तर निश्चित करून आपल्याला त्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ या ठिकाणी काय करायचे आहे, रंगवायचे आहे. चला तर मग आपण वृत्तपत्रातील बातम्या आणि त्यावर आधारित प्रश्न पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला प्रश्न काय असेल तर प्रश्न आपल्याला या ठिकाणी दिलेला असेल, पुढे दिलेली बातमी काळजीपूर्वक वाचा व त्याखालील प्रश्नांची उत्तरे शोधून पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. अशा प्रकारची आपल्याला या ठिकाणी बातमी दिलेली असेल. आपली ती बातमी आपल्याला काळजीपूर्वक वाचायची आहे, त्याखाली दिलेले प्रश्न आपल्याला व्यवस्थित वाचून योग्य पर्यायाचा निवड करायची आहे आणि त्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ आपल्याला रंगवायचे आहे. तर आता आपण या ठिकाणी दिलेली बातमी आपल्याला काय करायची आहे, वाचायची आहे. तर आपण ती बातमी थोडक्यात वाचून घेऊया.
विद्यार्थ्यांनी फेडले समाजाचे ऋण. बातमीचं शीर्षक जे आहे ते शीर्षक काय आहे? विद्यार्थ्यांनी फेडले समाजाचे ऋण. पुणे प्रतिनिधी, या ठिकाणी प्रतिनिधी दिलेले आहे, पुणे प्रतिनिधी. बघा, तारीख 20. पुण्यातील जनशाळा विद्यामंदिर या शाळेत दिवाळीनिमित्त विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या विविध वस्तूंचे प्रदर्शन भरले होते. दिनांक 15 ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध बालकलाकार सानवी केंद्रे हिच्या हस्ते प्रदर्शनाचे उद्घाटन झाले. विद्यार्थ्यांनी सुगंधी उटणे, रंगीत आकाशकंदील, सुगंधी लिक्विड सोप, सुगंधी मेणबत्त्या तयार केल्या होत्या. आकर्षक रंगकाम केलेली लक्ष्मीची पावले आणि तुळशी वृंदावन यांचे लोकांनी विशेष कौतुक केले. दिनांक 19 ऑक्टोबर स्नेहघर अनाथालयाच्या अध्यक्षा अनघा फेने यांच्या हस्ते समारोप करताना जमलेला सर्व निधी विद्यार्थ्यांनी त्यांच्याकडे सुपूर्द केला. आता ही जी बातमी आहे या ठिकाणी ही बातमी दिलेली आहे आणि आपण ही बातमी व्यवस्थित वाचलेली आहे. आता बातमीचे शीर्षक काय आहे? विद्यार्थ्यांनी फेडले समाजाचे ऋण. पुणे प्रतिनिधी. बातमी कुठल्या जिल्ह्यातली आहे? तर पुण्याची आहे, पुणे प्रतिनिधी. बातमीचा तारीख किती आहे? 20 तारीख आहे. पुण्यातील जनशाळा विद्यामंदिर. आता बघा, शाळेचे नाव काय आहे? जनशाळा विद्यामंदिर. या शाळेत दिवाळीनिमित्त विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या वस्तूंचे प्रदर्शन भरले होते. दिवाळीनिमित्त विद्यार्थ्यांनी काय केलेले होते? तर दिवाळीनिमित्त विद्यार्थ्यांनी वस्तूंचे प्रदर्शन भरलेले होते. आता दिनांक 15 ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध बालकलाकार सानवी केंद्रे हिच्या हस्ते प्रदर्शनाचे उद्घाटन झाले. प्रदर्शनाचे उद्घाटन कधी झाले? 15 ऑक्टोबर रोजी प्रदर्शनाचे उद्घाटन झाले. विद्यार्थ्यांनी काय काय वस्तू तयार केल्या होत्या? सुगंधी उटणे तयार केलेले होते, त्यानंतर रंगीत आकाशकंदील तयार केलेला होता, सुगंधी लिक्विड सोप तयार केली होती, सुगंधी मेणबत्त्या तयार केल्या होत्या आणि आकर्षक रंगकाम केलेली लक्ष्मीची पावले, तुळशी वृंदावन यांचे लोकांनी काय केले? कौतुक केले. दिनांक 19 ऑक्टोबरला स्नेहघर अनाथालयाच्या अध्यक्षा अनघा फेने, कोण होत्या? अनघा फेने यांच्या हस्ते समारोप करताना जमलेला सर्व निधी विद्यार्थ्यांनी त्यांच्याकडे सुपूर्द केला. म्हणजे विद्यार्थ्यांनी जमलेला निधी कुणाकडे सुपूर्द केला? तर विद्यार्थ्यांनी जमलेला निधी स्नेहघर अनाथालयाच्या अध्यक्षा अनघा फेने यांच्याकडे सुपूर्द केला. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी ही बातमी वाचलेली आहे आणि ही बातमी समजून घेतलेली आहे. तर चला आपण या बातमीवर आधारित जे काही प्रश्न दिलेले आहे त्या प्रश्नाचं वाचन करूया, पर्यायांचे वाचन करूया आणि योग्य पर्यायाची निवड करून प्रश्न सोडवूया.
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक 1 दिलेला आहे. प्रश्न क्रमांक 1 आहे, विद्यार्थ्यांनी समाजाचे ऋण कसे फेडले. आता हा जो प्रश्न क्रमांक 1 आहे यात काय दिलेला आहे, विद्यार्थ्यांनी समाजाचे ऋण कसे फेडले. आता पर्याय दिलेला आहे बघा. पर्याय क्रमांक 1 आहे अनाथालयास मदत करून, त्यानंतर पर्याय क्रमांक 2 आहे लोकांसाठी पणत्या उठणे बनवून, पर्याय क्रमांक 3 आहे वस्तूंचे प्रदर्शन भरवून आणि पर्याय क्रमांक 4 आहे शाळेत प्रवेश घेऊन. आता हे जे 1, 2, 3, 4 पर्याय दिलेले आहे तर त्यापैकी योग्य पर्याय कुठला आहे, तर योग्य पर्याय आहे अनाथालयास मदत करून, बरोबर. आता ही जे आपले विद्यार्थी होते, विद्यार्थ्यांनी आपण वाचलं उतार्यामध्ये की विद्यार्थ्यांनी जमलेला सर्व निधी स्नेहघर अनाथालयाच्या त्या अध्यक्षांकडे दिला, म्हणजे त्या विद्यार्थ्यांनी अनाथालयास मदत करून समाजाचे ऋण फेडले. तर आपल्याला या ठिकाणी पर्याय क्रमांक 1च्या वर्तुळाला गोल करायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 2 आहे प्रदर्शनाचा कालावधी किती होता. या ठिकाणी प्रश्न क्रमांक 2 आहे प्रदर्शनाचा कालावधी किती होता. आता प्रदर्शनाचा कालावधी किती होता तर बघा विद्यार्थी मित्रांनो, 15 ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध कलाकार सानवी केंद्रे हिच्या हस्ते प्रदर्शनाचे उद्घाटन झाले आणि त्याचा समारोप कधी झाला तर 19 ऑक्टोबरला स्नेहघर अनाथालयाच्या अध्यक्षा अनघा फेने यांच्या हस्ते समारोप झाला. आता या ठिकाणी 15 ऑक्टोबर ते 19 ऑक्टोबर हा प्रदर्शनाचा कालावधी होता, म्हणजे 15, 16, 17, 18 आणि 19 एकूण 5 दिवसांचा कालावधी होता. म्हणजे प्रदर्शनाचा कालावधी किती होता, प्रदर्शनाचा कालावधी 5 दिवसांचा होता. पर्याय क्रमांक 4, पर्याय क्रमांक 4च्या वर्तुळाला आपल्याला या ठिकाणी रंगवायचं आहे. प्रश्न क्रमांक 3. आता या ठिकाणी प्रश्न क्रमांक 3 देण्यात आलेला आहे, बातमीचा विषय कोणत्या घटकावर आधारित होता. आता बातमीचा विषय कोणत्या घटकावर आधारित होता तर विद्यार्थी मित्रांनो बघा, सांस्कृतिक कार्यक्रम होता का शाळेमध्ये, तर नाही. त्यानंतर सामाजिक, तर सामाजिक हे उत्तर बरोबर आहे, कारण मनोरंजन म्हणजे कुठलाही कॉमेडी कार्यक्रम शाळेमध्ये नव्हता किंवा कुठलेही राजकीय म्हणजे विद्यार्थी मॉनिटरची निवड असेल किंवा शाळेच्या पंतप्रधानाची निवड असा कुठलाही कार्यक्रम नव्हता. तर हा जो कार्यक्रम होता हा कार्यक्रम सामाजिक होता, म्हणजे पर्याय क्रमांक 2 चे उत्तर बरोबर आहे. आपण पर्याय क्रमांक 2च्या वर्तुळाला गोल करायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मिडल स्कूल scholarship शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी, विषय मराठी, घटक क्रमांक 1 वाचून कल्पना व संकल्पना स्पष्ट करणे या घटकातील उपघटक वृत्तपत्रातील बातम्या व जाहिरातींवर आधारित प्रश्न आपण पाहत आहोत. आपण यापूर्वी एक बातमी बघितली आहे, बातमीवर आधारित प्रश्न आपण या ठिकाणी बघितले आहे. आता या ठिकाणी एक आपल्याला जाहिरात दिलेली आहे आणि त्या जाहिरातीवर आधारित प्रश्न आपल्याला काय करायचे आहे, सोडवायचे आहे. तर प्रश्न कशा स्वरूपाचा असणार आहे? तर प्रश्न अशा स्वरूपाचा आहे की पुढे दिलेली जाहिरात लक्षपूर्वक वाचा व त्याखालील प्रश्नांच्या उत्तराच्या योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला दिलेला असेल आणि आपल्याला एक जाहिरात दिलेली असेल तर आपल्याला या ठिकाणी एक जाहिरात दिलेली आहे. ही जाहिरात आपल्याला काय करायची आहे, काळजीपूर्वक वाचायची आहे. बघा, महावितरणने दिलेली ही जाहिरात आहे. कशा संदर्भात आहे? वीज पुरवठा बंद बाबतचे निवेदन. या ठिकाणी एक निवेदन करण्यात आलेले आहे वीज पुरवठा बंद बाबतचे, बरोबर. महावितरण कंपनीच्या हसेनगर विभागात महत्त्वाच्या दुरुस्ती कामासाठी, हसेनगर विभागात आणि महत्त्वाच्या दुरुस्ती कामासाठी हसेनगर परिसरातील वीज पुरवठा बंद राहील. काय होईल तर वीज पुरवठा या ठिकाणी बंद राहील. आता या ठिकाणी बघा तारीख दिलेली आहे. काय दिलेली आहे? तारीख सोमवार दिनांक 15/7/2024. काय तारीख आहे? 15/7/2024. आणि वेळ पण दिलेला आहे. वेळ काय दिलेला आहे? सकाळी 10 ते दुपारी 4 वाजता, बरोबर. आणि पत्ता दिला आहे मुक्काम पोस्ट हसेवाडी, तालुका हसेगाव. मुक्काम हसेवाडी, तालुका हसेगाव. त्यानंतर या ठिकाणी जे महावितरण आहे, महावितरणचा पत्ता दिला PRO number PZ 42515, कार्यकारी अभियंता हसेनगर विभाग. अशा प्रकारची ही जाहिरात आहे. तर बघा जाहिरात कशा संदर्भात आहे? तर महावितरणने दिलेली जाहिरात आहे. वीज पुरवठा बंद बाबतचे निवेदन या ठिकाणी करण्यात आलेले आहे, बरोबर. आता या जाहिरातीवर आधारित प्रश्न आपण सोडवूया. आता या ठिकाणी प्रश्न क्रमांक 1, कोणत्या भागातील वीज पुरवठा बंद ठेवला जाणार आहे? प्रश्न क्रमांक 1 काय आहे? प्रश्न क्रमांक कोणत्या भागातील वीज पुरवठा बंद ठेवला जाणार आहे? तर या ठिकाणी पर्याय दिलेले आहे कंपनी भागातील, त्यानंतर हसेनगर परिसरातील, संपूर्ण जिल्ह्यात आणि संपूर्ण राज्यात. या ठिकाणी 4 पर्याय दिलेले आहे आणि अतिशय सोपा प्रश्न आहे, कारण आपण संपूर्ण जाहिरात वाचली. त्या जाहिरातीमध्ये बघा काय दिलेलं आहे, हसेनगर परिसरातील वीज पुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2. तर पर्याय क्रमांक 2 चे उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक 2च्या वर्तुळाला आपल्याला काय करायचे आहे, रंगवायचे आहे. आता प्रश्न क्रमांक 2, प्रश्न क्रमांक 2 काय आहे? वीज बंद निवेदन कशासाठी देण्यात आलेले आहे? वीज बंद निवेदन कशासाठी देण्यात आलेले आहे? या ठिकाणी 4 पर्याय दिले आहे. एक आहे दुरुस्तीकरिता, नवीन कनेक्शन जोडणीसाठी, त्यानंतर जास्त वीज वापरली म्हणून, वीज कपात करायची होती म्हणून, असे 4 पर्याय या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेले आहे. त्यापैकी पर्याय क्रमांक 1 चे उत्तर बरोबर आहे, दुरुस्तीकरिता. दुरुस्तीकरिता वीज पुरवठा बंद करण्यात येणार आहे. पर्याय क्रमांक 1 चे उत्तर बरोबर आहे, म्हणून आपण पर्याय क्रमांक 1च्या वर्तुळाला रंगवायचे आहे.
प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3 काय आहे? वीज पुरवठा कोणत्या दिवशी बंद राहणार आहे? या ठिकाणी बघा पर्याय क्रमांक 3 काय दिलेला आहे, काय प्रश्न विचारला आहे, वीज पुरवठा कोणत्या दिवशी बंद राहणार आहे. तर बघा वीज पुरवठा कोणत्या दिवशी बंद राहणार आहे, तर ती तारीख आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. तर तारीख काय दिलेली होती, 15/7/2024, बरोबर. आता सातवा महिना कुठला, तर सातवा महिना आहे जुलै. जुलै हा सातवा महिना आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 चे उत्तर, पर्याय क्रमांक 2 चे उत्तर काय आहे, 15 जुलै 2024, म्हणजे 15/7/2024 अशी तारीख बातमीमध्ये दिलेली होती. सातवा महिना म्हणजे कुठला, तर जुलै महिना, म्हणून पर्याय क्रमांक 2 चे उत्तर बरोबर आहे. आणि पर्याय क्रमांक 2च्या उत्तराला आपल्याला या ठिकाणी काय करायचे आहे, तर आपल्याला उत्तराची निवड करायची आहे आणि पर्याय क्रमांक 2चा वर्तुळ रंगवायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण मिडल स्कूल scholarship इयत्ता 5वी विषय मराठी घटक क्रमांक 1 वाचून कल्पना व संकल्पना स्पष्ट करणे, वृत्तपत्रातील बातम्या व जाहिरातींवर आधारित प्रश्न, यामध्ये आपण एक बातमी वाचलेली आहे, त्या बातमीवरील प्रश्न सोडवलेले आहेत. त्याचबरोबर एक जाहिरातही वाचलेली आहे, जाहिरातीवरीलही प्रश्न सोडवलेले आहे आणि याबाबत आपण माहिती बघितलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, माझा हा जो यूट्यूब चॅनल आहे, ह्या यूट्यूब चॅनलवर असे नवनवीन व्हिडिओ येतच राहणार आहे. तर त्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ येतील तर त्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्यानंतर तुमच्या काही जर शंका असतील तर व्हिडिओमध्ये कमेंट करा आणि आपल्या इतर मित्रांसाठी हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.